सांगाल?
प्रत्येकाची इच्छा असतं का मोठ्या पायऱ्यात पलावा आपण आणि कुठेतरी उजेरात यावा.
हां.
राहुलभाईने शर्यत जमवलेली आणि आपला गोटचा छोट्या दर्जा त्यांच्या पायऱ्यात होता.
हं.
साईडला मुंबई किंग म्हणून बिंजोरचा बादशाह एक मथुर होता त्याच्या साय साईडला, तोही चांगला पडला आणि सर्जा पण चांगला.
हं. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव जगदीश कोहली.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, आजची शर्यत झाली अं, खिडकाळीच्या पाठीमध्ये एक बिनजोड आणि प्रेक्षणीय लढत झाली, त्याबद्दल सांगा ना.
आज राहुलभाईने शर्यत जमवलेली आणि आपला गोटचा छोट्या दर्जा त्यांच्या पायऱ्यात होता.
हं. नाही, कसं काय आजचं नियोजन तुला आता?
आजचा नियोजन मी अरुण पाटील आम्ही नियोजन केलेला का का मथुर या इथे खिरकल्ला ही मथुर आणि हीच गाडी पळवू म्हणून.
हां. दादा, आजचा वेग एकदम चांगला लावलेला सर्जन, त्याबद्दल सांगा ना.
तो चांगलाच पळतो आणि साईडला मुंबई किंग म्हणून बिंजोरचा बादशाह एक मथुर होता त्याच्या साय साईडला, तोही चांगला पडला आणि सर्जा पण चांगला.
हं. सांगा.
प्रत्येकाची इच्छा असतं का मोठ्या पायऱ्यात पळावा आपण आणि कुठेतरी उजेरात यावा.
हां. दादा, नक्की कुठून घेतले हा वासरू?
हा सर्जा यो छोटा सर्जा मी दररोज दरदाईवरनं घेतलेला,
हां, काय खरेदी किंमत होती?
खरेदी चार लाखाला घेतलेला. बैल उजेडत होतो. आता आम्ही आदात असून आम्ही बिंजोरला नाव टाकायचो आणि मैदानात गेलो तर आदात नाही गेलो, आम्ही ओपनलाच गाड्या खेळतो.
हां. दादा, पण ओपनला गाडी घेण्याचा उद्देश काय तुमचा?
कारण त्याचा स्पीड एवढं आहे ना, ओपनच्या गाड्या मारू शकतो, आम्हाला एक या त्याच्यावर गॅरंटी आहे त्या बैलावर, म्हणून आम्ही ओपनला गेलतो.
हां का? दादा, मग आतापर्यंत कोण कोणत्या पायऱ्यामध्ये पळाला?
आता बालगावाचा पक्ष पडला, मथुर संगती पडला, टेस्टरमध्ये पळाला, सरपंचमध्ये पळाला, दिवस पी
हं. हं. दादा, एवढे चांगले चांगले पायरे झाले, त्याबद्दल काय सांगाल?
कारण बैल वासरू हा पळतो म्हणून आम्ही चांगलेच बैल घालतो वासराला.
दादा, कसं काय नियोजन कसं घडव घड घडवतो तुम्ही?
नियोजन मी आणि शुभम पाटील आपल्या त्यांनी आमचं आमचं दोघांचा कॉन्टॅक्ट झाला का आपण ही गाडी इथं खिरकाली पाटीला पळवू आणि ही चांगली पळेल म्हणून.
हां. हां. दादा, तुम्ही काय सांगाल आजच्या पलाबद्दल त्याच्या?
आज हा मोठ्या म्हणजे बिंजोरचा बादशाह आहे मथुर, त्याच्या संगती चांगल्यापैकी चांगलाच पळाला,
दादा, तर आता तुमचे एक सॉफ्टवेअर मित्र मित्रपरिवार असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कारण ते सर्जाचे फॅन फॉलोअर्स आहेत, ते सपोर्ट आम्हाला सपोर्ट करतात सर्व गोष्टीत.
हां.
गावातलीच पोरं आहेत सर्व.
हां. दादा, आपले गाडीवर ड्रायव्हर कोण होतात?
गाडी गाडीवर ड्रायव्हर आटील ड्रायव्हर ताम काढा
एकदम सुंदर अशी गाडी आणली त्यांनी.
चांगले हाकलतो. येतात भरपूर जणांचं फोन येतात, पण आम्ही परफेक्ट नियोजन करूनच बैल घालतो.
पहिल्याला अडचणी येतात का तुमच्या? म्हणजे अजून
नाही अडचणी नाहीच येत, कारण आदत असून तोही चांगला पळतो, त्याच्यामुळे अडचणी नाहीत.
दादाला घडवलं का तुम्ही?
नाही पहिल्या घाटावर पळायचा, पण आता इथं आल्यापासून आम्ही दहा अकरा शर्यती केल्या, पण एकदाच एकच गाडी पडली, ती पण आम्हाला थोडा बैल बाहेरचा पण कमी पळाला म्हणून ती गाडी पडली.
हां.
ती पण मैत्रीपूर्णच होती आमची.
हां का?
आतिश पाटील चिचपाडा याचे आदातमध्ये गाडी होती आमच्या.
दादा, हे सुट्टी मेकर कोण असतात?
सुट्टी आमचा अरुण भाऊ असं अरुण पाटील.
नंतर गाडी कोणाच्या नावाने बोलते?
गाडी आई एकवीरा प्रसन्न घोट याच नावाने पळतो, म्हणून त्याला घोटचा सर्जाच सर्व ही ओळख आहे.
दादा, आज अं, खिडकाळीच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली मथुर आणि आपला सर्जा पळाला, त्याबद्दल सांगा ना.
सर्जा आज एकदम रेकॉर्ड ब्रेक पळाला आणि शर्यत पण एक नंबर झाली.
हं. दादा, कसं का आजचं नियोजन कसं जुळून आला होता?
आणि नियोजन आमच्या अरुणदादा आणि जगदीश दादाने केलेलं नियोजन नियोजन पण एक नंबर होता.
हां. दादा, काय सांगाल आजच्या सर्जा स्पीडबद्दल, काय बोलाल तुम्ही?
नाही, काहीच बोल शब्दच नाही बोलायला सर सर्जाच्या स्पीडबद्दल काय.
मना माझी इच्छा होती का सर्जाची शरद बघायला जायचं होतं, पण मना माझी मनातली इच्छा आज त्यांनी पूर्ण केली.
हां.
मी कधी त्याची शरद बघितली नाही, आज मनापासून मी दिल खुश झालो.